नमस्कार मित्रांनो, मी Sagar Wahulkar Aniket multi services या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहोत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत PM KISAN योजनेच्या अपडेटविषयी माहिती. तरी मित्रांनो, शासनाने PM KISAN योजनेच्या महत्त्वपूर्ण बदल केलेला आहे. एक मिसिंग इन्फॉर्मेशन तर आज आपण बघणार आहोत PM KISAN योजना अपडेट संदर्भात एक महत्त्वपूर्ण टॅब आलेला आहे. त्या टॅबचं नाव information update, missing information update असे दिलेलं आहे. या टॅबच्या अंतर्गत आपल्याला ज्या शेतकऱ्याने नवीन नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्याचा फॉर्म हा कोणत्या टप्प्यामध्ये गेलेला आहे, पहिल्या टप्प्यात गेलेला आहे की दुसऱ्या टप्प्यात गेलेला आहे की तिसऱ्या टप्प्यात गेलेला आहे, की आपला जो फॉर्म आहे तो रिजेक्ट झालेला आहे, डिस्ट्रिक्टने रिजेक्ट केला आहे का स्टेटने रिजेक्ट केलेला आहे, हे आपल्या त्या टॅबच्या माध्यमातून कळणार आहे. त्याच्यानंतर जे नवीन शेतकरी बांधव आहे ते रजिस्ट्रेशन करतात तर त्यांना ते कळत नव्हते की आपला जो फॉर्म आहे तो कुठल्या स्टेपला गेलेला आहे. तर हा जो टॅब आहे ह्या टॅबमध्ये आपण इन्फॉर्मेशन अपडेट करून आपल्या ह्या टॅबच्या अंतर्गत आपल्याला ते समजणार आहे. तसेच बरेच शेतकरी बंधू असे आहे की त्यांचा पी एम किसानचा हप्ता हा बंद झालेला आहे, काही ना काही कारणास्तव बंद झालेला आहे किंवा काही ना काहीतरी अडथळे आलेले आहे. ह्या अडथळ्याच्या मध्ये अगोदर प्रॉब्लेम येतो शेतकऱ्याला की आपल्याला कुठे बघायचे कुठे नाही. तर ह्या ज्या टॅबच्या माध्यमातूनही शेतकऱ्याला कळणार आहे की आपला हप्ता हा कशामुळे बंद झालेला आहे, कशामुळे नाही, ते कारण दिलेलं आहे. तसेच काही शेतकरी बांधव हे ऑनलाईन करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, ह्याच्यामध्ये एखाद्याचे डॉक्युमेंट रिटर्न यायचं आहे फेरफाराच्या कारणानं किंवा वडिलाचा आधार कार्ड जोडा किंवा राशन कार्ड जोडा किंवा एखाद्या वेळेस चुकीचा साब सातबारा जोडला गेलेला आहे, अशा वेळेस हे जो फॉर्म आहे आपला रिटर्न कसा आलेला आहे ते कुठं पाहावं हे शेतकरी बंधू संभ्रमात पडायचे. अशा बऱ्याच अशा अडचणी होत्या शेतकरी बांधवाच्या की ते ह्या माध्यम ह्या टॅबच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना कळणार आहे. याच्यामध्ये त्यांनी एक मिसिंग अपडेट इन्फॉर्मेशन नावाचा टॅब दिलेला आहे. त्या टॅबमध्ये त्यांनी दिलेलं आहे आधार कार्ड नंबर टाकायचा. आधार कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर तरी या टॅबच्या माध्यमातून अशा अनेक शेतकऱ्याला हा ह्या त्यांचा जे प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे आणि चेक होणार आहे.
तरी मित्रांनो, ज्याच्या काही अशा अडीअडचणी असेल त्यांनी ह्या टॅबवर जावे आणि त्यांच्या ज्या अडचणी असेल आधार नंबर टाकून त्यांनी चेक करावे की आपली काय अडचण आहे, काय नाही, कशामुळे आपला हप्ता बंद झालेला आहे, नोंदणी केल्याच्या नंतर आपला काय प्रॉब्लेम आलेला आहे, रिजेक्ट झाला का पुढे गेलेला आहे किंवा कोणत्या स्टेपला आहे, हा ज्या टॅबनुसार तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद मित्रांनो.